परसूला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. समालोचन करताना 300 रुपयाचं बक्षीस आहे. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील 31 सुटला. 31 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण मारते बाजी? लढत चालू आहे. डोळ्याचं पारणं पण लढत आहे. पलीकडे भैया, अलीकडं दोघं पण आदत आहेत. अतिशय सुंदर. घ्या परसू बक्षीस घ्या. अय मागणं गाड्या आल्या. अय गावाले. आ
सुमित.
गड क्रमांक 31 चा निकाल. गड क्रमांक 31 चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी. पैलवान संग्राम कदम SK
fashion पुसेसावळी.
Fashion Pusesauli या गाडीचा एक.